अठरावी लोकसभा निवडणूक पार पडतीये. नुकतंच तिसऱ्या टप्प्यातलं मतदानही झालंय. तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्याचं स्वप्न पाहत आहे. काँग्रेस मोदींना खाली खेचून विरोधी पक्षाची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करत. कोण जिंकेल हे निवडणुकीनंतरच कळेल. 548 खासदार निवडून देण्यासाठी देशातील जवळपास 95 कोटी मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सर्वच राजकीय पक्षांचा सुरू आहे. पण अर्थात या 95 कोटीपैकी 70 ते 80% मतदारांनी मतदान केलं तर तो लोकशाहीचा विजय म्हणावा लागेल. हा माझा भाबडा आशावाद, पण तसं होत नाही. चला तर मग आज आपण या व्हिडिओमधून मतदानाचा इतिहास जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही पाहताय Kadak TV. अगदी पहिल्या म्हणजे 1951 मध्ये झालेल्या निवडणुकीपासून सुरू झालेला मतदानाचा टक्का हा 45 ते 55% आसपास होता. मात्र नेहमीप्रमाणे यावेळी मतदानाची टक्केवारी आणखी वाढावी अशी अपेक्षा. देशातील पहिली लोकसभा निवडणूक झाली 1951 मध्ये. त्यावेळी तर अत्यंत वेगळी स्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली घटना 26 जानेवारी 1950 पासून लागू करण्यात आली होती आणि भारत लोकशाही प्रधान देश झाला होता. लोकशाही असल्यानं लोकांनी देश चालवण्यासाठी खासदार आणि आमदार निवडून देणं बंधनकारक होतं. भारत एवढा मोठा देश नुकताच रांगू लागला होता आणि अशा स्थितीत संपूर्ण देशात मतदान घेणं खायची गोष्ट नव्हती. त्यातही फक्त केंद्र सरकारसाठी खासदारांचीच निवड करायची होती असं नाही, तर देशातील राज्यांसाठी आमदारही निवडायचे होते. मतदारांची नोंदणी कशी करायची, मतदार केंद्र कशी उभी करायची, मतपत्रिका ठेवण्यासाठी लागणाऱ्या मोठ्या पेट्या कशा आणायच्या, त्याची सुरक्षा कशी करायची, मतदान घेण्यासाठी लागणारे मनुष्यबळ कसं निवडायचं, त्यांना प्रशिक्षण कसं द्यायचं, अशा एक ना अनेक गोष्टींबाबत भारतातील नोकरशाही माहिती नव्हती. या सगळ्या गोष्टीचा प्रथमच विचार करून त्या तयार करायच्या होत्या. त्यातच भारतातील निरक्षरांची संख्याही मोठ्या प्रमाणावर होती. आपल्या देशात 1951ला निवडणूक होण्यापूर्वी जगात फक्त उत्तर अमेरिका आणि युरोपमध्ये अशा मोठ्या प्रमाणावर निवडणुका घेण्यात आल्या होत्या. मात्र या देशांमध्ये साक्षरतेचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर असल्यानं त्यांना निवडणूक घेणं तेवढं अवघड गेलं नव्हतं. या देशांमध्ये सगळ्यात प्रौढ मतदारांना निवडणुकीत सामील करून घेण्यात आलं नव्हतं. महिलांना या मतदान प्रक्रियेपासून दूर ठेवण्यात आलं. भारतात मात्र तसं करायचं नव्हतं. सर्व पात्र मतदारांना मतदानासाठी प्रवृत्त करायचं. 19.37 कोटी मतदारांपैकी 74.76% मतदार मतदानासाठी बाहेर पडले आणि देशात पहिले केंद्रीय सरकार आणि अनेक राज्यातील सरकारे अस्तित्वात आली. 1951मध्ये जवाहरलाल नेहरूंनी भारतातील पहिल्या निवडणुकांची जबाबदारी सुकुमार सेन यांच्यावर सोपवली होती. सुकुमार सेन हे तत्कालीन माजी कायदा मंत्री अशोक कुमार सेन यांचे ज्येष्ठ बंधू होते. ते एक कार्यक्षम सनदी अधिकारी होते. त्यांचे संपूर्ण शिक्षण परदेशात झालं.
भारतात आल्यावर त्यांनी सर्वप्रथम जिल्हाधिकारी म्हणून काम करण्यास सुरुवात केली. त्यानंतर ते पश्चिम बंगालचे मुख्य सचिव झाले आणि त्यानंतर त्यांच्याकडे मुख्य निवडणूक आयुक्तपद सोपवण्यात आलं. भारतातील या पहिल्या निवडणुका व्यवस्थित पार पडाव्या यासाठी सुकुमार सेन यांनी परदेशातील निवडणुकांचा अभ्यास करून देशातील निवडणुकांचे नियोजन केले. या कामी त्यांनी अन्य सनदी अधिकाऱ्यांची मदत घेतली. देशातील विविध भागांचा अभ्यास करून मतदान केंद्र उभारण्यापासून ते मतपेट्या आणि त्या ठेवण्यासाठी केंद्रापर्यंत पोहोचवण्याचे सगळं नियोजन झाल्यानंतर त्यांनी मतदान कसं करायचं यासाठी मॉकड्रिलही घेतली. कारण देशात मतदान झालेलं नसल्यानं मतदान कसं करायचं याची माहिती मतदारांना नव्हती आणि हीच बाब लक्षात घेऊन सुकुमार सेन यांनी सप्टेंबर महिन्यात देशातील काही ठराविक ठिकाणी निवडणुकांचं मॉकड्रिल घेतलं. देशातील जवळपास 82% जनता निरक्षर असल्यानं मतदारांची यादी तयार करताना अमुकची पत्नी अमुकची अशी नोंद महिलांनी केली होती. अशा महिलांची नावे मतदार यादीतून वगळण्यात आली. मतदारांना उमेदवार ओळखता यावा यासाठी प्रत्येक उमेदवाराला निवडणूक चिन्ह देण्यात आलं होतं. त्यामुळे मतदारांना मतदान कसं करायचं याची माहिती मिळाली आणि देशातली पहिली लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक यशस्वीपणे पार पडली. देशातील पहिले मत श्यामसरन नेगी यांनी हिमाचल प्रदेशातील चिन्ही तहसील कार्यालयात दिलं होतं. या श्यामसरन नेगी यांचं वयाच्या 105व्या वर्षी निधन झालं. सर्व लोकसभा निवडणुकांसाठी मतदान करणारे ते सर्वात ज्येष्ठ मतदार होते. प्रत्येक बूथमध्ये लोकसभा आणि विधानसभेसाठी 2 मतपेट्या ठेवण्यात आल्या होत्या. निवडणूक आयोगाने लोखंडाच्या जवळजवळ 2.25 कोटींच्या आसपास मतपेट्या तयार केल्या होत्या. राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशात मतपेट्या पोहोचवण्याची व्यवस्था नसल्यानं लष्कराच्या वाहनांमधून मतपेट्या मतदान केंद्रांपर्यंत पोहोचवण्यात आल्या. काही ठिकाणी उंटाची मदत घेण्यात आली होती. त्रिपुरा आणि बर्मा सीमेवर हत्तीवर लादून मतपेट्या नेण्यात आल्या होत्या. निवडणुकांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी निवडणूक आयोगानं चित्रपटांची आणि रेडिओची मदतही घेतली. दोन निवडणुका यशस्वीपणे घेणाऱ्या सुकुमार सेन यांचा 1954 मध्ये पद्मविभूषण देऊन गौरव करण्यात आला. या निवडणुकीत काँग्रेसला 497 पैकी 374 जागांवर विजय मिळवला आणि पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पंतप्रधान झाले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाला 16 जागा मिळाल्या. सत्ताधारी काँग्रेस खालोखाल भाकपला जागा मिळाल्याने भाकप केंद्रातील मुख्य विरोधी पक्ष झाला होता. डॉक्टर लोहिया, जयप्रकाश नारायण आणि आचार्य देव यांच्या समाजवादी पार्टीला 12 जागा, तर किसान मजदूर पार्टीला 9, हिंदू महासभेला 4 आणि डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जीच्या भारतीय जनसंघाला 3 जागा मिळाल्या होत्या. या निवडणुकीत पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री, गुलजारीलाल नंदा, काकासाहेब कालेलकर, श्यामप्रसाद मुखर्जी यांचा विजय झाला. याच निवडणुकीत घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभवही झाला. त्यानंतर त्यांना राज्यसभेवर घेण्यात आलं. या निवडणुकीनंतर देशातील पहिली लोकसभा अस्तित्वात आली.
जी. व्ही. मावळंकर हे पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष होते. पहिल्या लोकसभेत 677 दिवस कामकाज झालं होतं. लोकसभेसोबतच बिहार, बॉम्बे, मद्रास, पंजाब, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि म्हैसूर अशा 7 राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये सर्वच राज्यांमध्ये काँग्रेसने चांगलेच यश मिळवले होते. त्यानंतर राज्यांचा आकार छोटा करून राज्यांची संख्या वाढवण्यात आली. या निवडणुकीमध्ये भारत मनात आणले तर सर्वच काही करू शकतो याचा विश्वास जनतेच्या मनात निर्माण झाला आणि जगभरातही त्याची प्रशंसाही झाली. वेगळा भौगोलिक प्रदेश, अनेक भाषा, अनेक धर्म, अनेक पंथ, अनेक जातींमध्ये विखुरलेला हा देश वेगवेगळा असून सुद्धा एकसारखे गाणे गाऊ शकतो हेच या निवडणुकांनी दाखवून दिलं होतं. नेमका आजच्या वातावरणात आपण या देदीप्यमान इतिहासाला काळीमा तर फासणार नाही ना, इथे चिंतन मात्र आपल्या सगळ्यांनाच करावं लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर Kadak TVला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.